नमस्कार, यू के मराठी स्टोरी वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अबोली भाग पन्नास. अर्जुन आणि अबोली सकाळचे आठ वाजले तरी अजूनही झोपून होते. दोन वर्षानंतर कदाचित पहिल्यांदाच अशी शांत निर्धास्त होऊन दोघे झोपी गेले असावे. सततचे टेन्शन, दगदग एकमेकांच्या जवळ येण्याने जणू विसरून गेले. अबोलीने झोपेतच कड फेरून त्याच्या कमरेवर हात ठेवून त्याच्या मिठीत शिरली. चेहरा त्याच्या छातीवर रब केले. तिच्या चुळबुळीने गोड स्वप्नात असलेल्या त्याची झोप चावळली. डोळे किलकिले करत त्याने उघडले तसे तिचा सुंदर निरागस चेहरा त्याच्या नजरेस पडला, जो अगदीच त्याच्या चेहऱ्याच्या जवळ होता. तिचे मंद मंद श्वास त्याच्या मानेवर, चेहऱ्यावर जाणवू लागले आणि सकाळच्या त्या गोड धुंद थंडीत त्याचे अंग शहारले. तो एकटक तिला न्याहाळू लागला. तिच्या गळ्यातील मंगळसूत्र, भांगेतील कुंकू सांगून गेले ती त्याचीच आहे. त्याची भिरभिरती नजर तिच्या लालचुटूक ओठावर येऊन स्थिरावली तसे आवंढा गिळून त्याने सुकलेला घसा ओला करून घेतला. तरीही त्याची नजर त्याला धोका देऊ लागली. मन अधिकच विचलित झाले आणि त्याने त्याच्याही नकळत हळूहळू तिच्यावर झुकत हलकेच तिच्या लाल पाकळ्यावर त्याचे ओठ टेकवले. त्या नाजूक कोमल पाकळ्यांना स्पर्श होताच एक वीज दौडून गेली त्याच्या शरीरात. आपसूक त्याने तिच्या कमरेवर हाताची पकड घट्ट करत तिला अधिक जवळ ओढून घेतले तशी तिला जाग आली. त्याला तिच्या एवढ्या जवळ बघून तिचे डोळे टक्क उघडे झाले. ए एजे? तिचा अस्पष्टसा आवाज आणि भानावर आला तो. सो सॉरी ते मी मला. अर्जुन घाबरून इकडे तिकडे बघू लागला तर ती गोंधळून त्याला बघत होती. त्याने काय केले तिला कळले तर नव्हते, फक्त तो अगदीच तिच्या जवळ असल्याने ती भांबावली होती. गुड मॉर्निंग, अबोली त्याच्याकडे बघत हसतच बोलली आणि तो गोंधळून तिला बघू लागला. असे काय बघताय? तिने जरासे लाजतच विचारले. अजूनही दोघे एकमेकांच्या मिठीतच होते. का काही नाही, गुड मॉर्निंग. तो हलके गालात हसला. दोघे कितीतरी वेळ हसतच एकमेकांना बघू लागले. अर्जुनची नजर सहजच घड्याळावर पडली आणि शॉक झाला. ओ गॉड, साडेआठ झाले, तो ओरडला तशी त्याला बघणारी ती भानावर आली. केवढ्याने ओरडता, जरा हळू बोला ना, फक्त साडेआठ तर झाले. अबोली एका हाताने कान झाकत वैतागून बोलली. तो काही न बोलता तिला दूर करत घाईने बेडवरून उठून बाथरूममध्ये पळाला.
गरम पाण्याच्या शॉवरखाली उभा तो, डोक्यात कितीतरी प्रश्न तर डोळ्यापुढे त्याच्या अबोलीचा सुंदर चेहरा, सोबत तिच्या ओठाचा त्याच्या ओठाला झालेला पहिला वहिला स्पर्श आठवला आणि करंट दौडून गेला नसानसातून. हे काय होत आहे मला? हे कोणती भावना आहे? अबोलीवर तर मी पहिलेही प्रेम करायचो, मग ही ओढ कसली? तिच्याजवळ जावे, तिला स्पर्श करावे, तिच्यावर हक्क दाखवावे असे का होत आहे मला? अर्जुन विचारात हरवला. मन अधिकच बेचैन झाले. ती झोपेत असताना मी असे करायला नको होते. एकीकडे मी तिला रागावतो, नाते अमान्य करतो, तर दुसरीकडे असे जवळ जाणे योग्य नाही. तिला काय वाटेल माझ्याविषयी? मी तिचा गैरफायदा घेत आहे असे तर नाही ना समजेल ती? मान्य, माझे प्रेम आहे तिच्यावर, पण तिला तर हे माहीत नाही ना? अर्जुनचे दुसरे मन त्याला सांगू लागले. मनाशी काहीतरी ठरवून तो शॉवर बंद करून कमरेभोवती टॉवेल गुंडाळून तो चेंजिंग रूममध्ये निघून गेला. बाहेर आला तेव्हा अबोली मिररसमोर उभी तयार होत होती. Baby pink sari, matching sleeveless blouse, शोल्डरवर विसावलेले मोकळे सिल्की केस. तिला पाठमोरे तो न्याहाळू लागला. नजर तिच्या नाजूक कमरेवर स्थिरावली. ओ गॉड, ही साडी का वेअर करते? मोठ्या मुश्किलीने मी स्वतःला समजावले. ही अशीच माझ्यासमोर येत राहील तर कंट्रोल कसे करणार मी? अर्जुन तिला एकटक बघतच मनातच बडबडू लागला. हळूवार पावले टाकत तो तिच्या मागे उभा झाला. तिची नजर मिररमधून त्याच्यावर पडली तसे आपचूक तिची नजर झुकली. तो एकटक तिला तर कधी स्वतःला मिररमध्ये बघू लागला. किती सुंदर दिसत होते दोघे सोबत, अगदी मेड फॉर इच अदर. ओठावर हसू फुलले त्याच्या. परत साडी वेअर करू नकोस. तिच्याजवळ झुकत तो हलकेच तिच्या कानाजवळ पुटपुटला. तशी ती चमकून त्याला बघू लागली. का? काय वाईट आहे यात? छान दिसत नाही का मला? अबोली त्याच्याकडे वळून त्याला विचारू लागली. चेहऱ्यावर नाराजी पसरलेली. मनापासून फक्त त्याच्यासाठी ती साडी नेसून वेळ देऊन छान तयार व्हायची, जे तिने पहिले कधी केले नव्हते. आवडायचे तिला अर्जुनची नवीन नवरी म्हणून सजायला. खूप सुंदर दिसतेस. तिच्या डोळ्यात बघत हळूवार स्वरात अर्जुन बोलला. मग तरीही मला का मना करत आहात? ते गाल फुगवून बोलले. आता काय सांगू हिला, एकतर माझे मन माझ्या कंट्रोलमध्ये नाही आणि हिला साडी नेसायचे. अर्जुन मनातच पुटपुटला. अगं आजकाल कोण साडी वेअर करतो आणि तुलाही सवय नाही, तुझ्याच सोयीसाठी बोलत आहे ना? अर्जुन वैतागूनच बोलला.
कौतुक राहिले बाजूला आणि सारखे का चिडायचे असते तुम्हाला? नाही नेसत परत साडी, ठीक आहे? अबोली चिडून बोलली आणि पाय आपटत चेंजिंग रूममध्ये निघून गेली. ती पहिलेचीच अबोली बरी होती. काही सांगितले की शांतपणे समजून घ्यायची आणि हिला प्रत्येक ठिकाणी तिची मनमानी करायची असते. ओ गॉड, कुठे फसवलेस मला. माझी तीच अबोली परत कर रे बाबा. अर्जुन चेहरा वेंगाळत अक्षरशः हात जोडून देवाला प्रार्थना करू लागला. एकवार चेंजिंग रूमकडे नजर टाकून सुस्कारा सोडून तो खाली निघून गेला. गुड मॉर्निंग एजे, सोनलने त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसत हसतच ग्रीट केले. गुड मॉर्निंग सोनल, अर्जुन हसत बोलला. सोनल त्याला बघतच राहिली. एवढे खुश तर हे कधीच नव्हते, अचानक यांना काय झाले? त्याला बघतच सोनल विचार करू लागली. सोनल, काही ठिकाणी मी बोललो, त्यांनी तुला इंटरव्ह्यूसाठी बोलावले आहे, अर्जुन तिच्याकडे बघत बोलला. तशी सोनल आश्चर्याने त्याला बघू लागली. टेन्शन घेऊ नकोस, नॉर्मल प्रोसिजर आहे, तसेही तू खूप हुशार आहेस, होईल सिलेक्शन, अर्जुन बोलला. Thank you AJ, कसनुसं हसत सोनल बोलली. तेव्हाच अबोली खाली आली. साधासा अबोली कलरची कुर्ती, व्हाईट लॅगिंग, समोरच्या केसांना क्लचर लावून बाकी मोकळे सोडलेले, हातात लाल चुडा, कपाळावर लाल टिकली, भांगेत कुंकू, गळ्यात छोटंसं नाजूक मंगळसूत्र, ओठावर हलकी लाल लिपस्टिक, खूप सुंदर दिसत होती ती. अर्जुन एकटक तिलाच बघत होता. हृदय वेगाने धडधडायला लागले. ही कुठल्याही गेटअपमध्ये सुंदरच दिसते. अर्जुन, लवकर काहीतरी कर बाबा, नाहीतर एक दिवस हार्ट फेल व्हायचे तुझे, मनातच बडबडू लागला. ओठावर हसू फुलले त्याच्या, पण तिचा नाराज चेहरा बघून वाईट वाटले. ती त्याच्याकडे दुर्लक्ष करत किचनमध्ये निघून गेली. सोनल दोघांनाच बघत होती. अबोलीचा उतरलेला चेहरा बघून ती मनातच खुश झाली. तिघांनी शांतपणे नाश्ता करून घेतला. अर्जुन बाहेर जाऊ लागलास की एजे, अबोलीने त्याला आवाज दिले तसा तो दारातच थांबला. अबोली त्याच्याकडे न बघताच किचनमध्ये गेली तसा तो गोंधळला. काही वेळाने हातात डब्बा घेऊन ती बाहेर आली. हा तुमचा टिफिन. अबोलीने त्याच्या हातात एक छोटा डब्बा ठेवला. गाल अजूनही फुगलेलेच होते. मला नको आहे डब्बा, तिचा चेहरा न्याहाळत अर्जुन बोलला.
हा माहीत आहे, तुम्ही हवा खाऊनही राहू शकता, पण मावशीने जेवण बनवले आहे तर त्यांचा मान ठेवून थोडंसं खाऊन घ्या, बरं वाटेल त्यांना. अबोली चेहरा वेंगाडतच बडबड करू लागली. त्याला हसूच आले तिचे. माहीत होते त्याला मावशी त्याच्यासाठी डब्बा बनवणार नाही, ही तिचीच करामत आहे, पण सांगणार कसे, राग आलेला ना. त्याने तिच्या हातातून डब्बा काढून घेतले तशी ती वळून आत जाऊ लागली. त्याने घाईने तिचे हात पकडून तिला अडवले. ती पाठमोरीच उभी राहिली. त्याने तिच्या हाताला झटका देत जवळ ओढले तशी ती त्याच्या चेस्टवर आपटली. काहीशी शॉक झालेली ती. नकळत धडधड वाढली हृदयाची. ओठावर लाजरे हसू फुलले. नाराज आहेस? तिच्या डोळ्यात बघत अर्जुनने विचारले. तिने नकारात मान हलवली. अशीही खूप सुंदर दिसतेस तू, विशेष तयारी करायची काही गरज नाही. तिच्या गालावर हात ठेवून हळूवार स्वरात अर्जुन बोलला. ती एकटक त्याला बघू लागली. त्याचे हसू बघून तिने नजर झुकवली. त्याने हळूच झुकत तिच्या कपाळावर ओठ टेकवले. बाय बोलून गालात हसतच तो कारमध्ये बसून निघून गेला. अबोली त्याला जाताना बघतच राहिली. तिचे हात हळूवार कपाळावर स्थिरावले. अजूनही त्याच्या ओठाचा ओलसर स्पर्श तिथे जाणवत होता. ती गालातच लाजून हसली. भानावर येत अबोली आत निघून गेली. डॉक्टर एजे मॅम, एक नर्स घाईने त्याच्या केबिनमध्ये आली. आईला काय झाले सिस्टर? नर्सच्या उत्तराची वाट न बघताच अर्जुन पॅनिक होत पळतच सविता ॲडमिट असलेल्या रूमकडे निघून गेला आणि समोरचे दृश्य बघून जागीच थांबला. डोळे आश्चर्याने मोठे झाले तर त्या मोठ्या डोळ्यात हलके पाणी जमा झाले. समोर अबोली सविताच्या शेजारी बसून तिची बडबड करत होती, तर सविताही तिच्या बोलण्यावर डोळे उघडझाप करून हलकीशी मान हलवून तर कधी ओठ हलवून हलके रिस्पॉन्स देत होती. अर्जुन पळतच सविताजवळ गेला. स्टेथोस्कोप कानाला लावून आईला चेक करू लागला. सविता पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघू लागली. सिस्टर, आईमध्ये सुधारणा होत असल्याचे मला पहिले सांगितले का नाही? अर्जुन जरासा चिडूनच बोलला. आम्हालाही आताच कळले सर. आज मॅम आल्या आणि आईशी बोलायला लागल्या, तेव्हापासून त्यांच्यात सुधारणा दिसले आणि मी लगेच तुम्हाला सांगायला आले, सिस्टर बोलली. तसे अर्जुन आश्चर्याने अबोलीकडे बघू लागला तर ती त्यालाच हसत बघत होती. दोन वर्षापासून तो आईला बरं करण्याचा प्रयत्न करत होता. वेळ मिळेल तसा आईसोबत बोलायचा, वेळ घालवायचा, पण विशेष फरक आढळून आले नाही आणि अबोलीच्या येण्याने आईमध्ये लगेच सुधारणा झाली बघून त्याला आश्चर्य वाटले. तो एकटक तिला बघू लागला, डोळे पाणावलेले.
सिस्टर. अर्जुनने त्यांच्याकडे बघत बाहेर जायला सुचवले तसे सिस्टर बाहेर निघून गेली. अर्जुनने क्षणाचाही विलंब न करता अबोलीला मिठीत ओढून घेतले. डोळ्यातून पाणी गालावर ओघळले. Thank you, thank you very much Abu. फक्त तुझ्यामुळे आई बरी होत आहे. अर्जुन मिठीतील तिला कातर स्वरात बोलू लागला. सोबत मिठी अधिक घट्ट होऊ लागली, जसे तिला आता कुठे जाऊ द्यायचे नव्हते. अबोलीने हसतच त्याच्या पाठीवर हात ठेवले. तू माझ्या आयुष्यातून गेलीस, सोबत माझी सगळी खुशी तुझ्या मागे निघून गेली. तुझ्या परत येण्याने माझ्या आयुष्यात आनंद परत आले. You are my real angel. तिचा चेहरा ओंजळीत पकडून अर्जुन कातर स्वरात बोलला. त्याचे बोलणे ऐकून अबोलीला भावना अनावर झाले आणि ती त्याच्या मिठीत शिरून हुंदके देत रडू लागली. कधी काळी ती त्याला तिचे एंजल समजत होती, तर आता तो तिला. जणू दोघांचे आयुष्य एकमेकाशिवाय अधुरे आहे. परत मला सोडून जाऊ नकोस. तिच्या शोल्डरवर मान ठेवून अधिकच तिला जवळ घेत तो कातर स्वरात बोलला. हे त्याचे शब्द एका नॉर्मल प्रपोजपेक्षाही खूप मिनिंगफुल होते. आता मनात आणूनही मी कधी तुमच्या दूर जाऊ शकणार नाही. अबोलीही कातर स्वरात बोलली. सविता दोघांना पाणावलेल्या डोळ्यांनी बघत होती. तिने हलकासा आवाज दिला तसे दोघे दूर होत तिच्याकडे बघू लागले. सविताने नजरेनेच दोघांना जवळ बोलावले तसे दोघेही पळतच तिच्या जवळ गेले. दोघांना आशीर्वाद द्यायला सविता तिचे हात उचलण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिच्यात एवढी शक्ती नव्हती. तिच्या डोळ्यातील पाणी ओघळून तिच्या केसात विलीन झाले. तिची हतबलता दोघांना कळली. दोघांनी तिचे हात हातात घेतले. आई, तुमचा आशीर्वाद नेहमीच आमच्या सोबत आहे. फक्त तुम्ही लवकर बरे व्हा. आम्हाला बाकी काही नको. अबोली सविताच्या केसातून हात फिरवत गालात हसत बोलली तसे सविता गालातच हसली. तिला आराम करायला सांगून दोघे अर्जुनच्या केबिनमध्ये निघून गेले. त्याने लगेच दोघांसाठी कॉफी मागवून घेतली. अबोली मान खाली घालून शांत सोफ्यावर बसून होती, तर अर्जुन त्याच्या खुर्चीवर बसून एकटक तिला न्याहाळत होता. ओठावर सुंदर हसू होते त्याच्या. तुला आता काही नाही बोलायचे? तिच्याकडे बघत अर्जुन गालात हसत बोलला. तिने नकारात मान हलवली. का? तो खुर्चीवरून उठून तिच्या शेजारी जाऊन बसला. ती गालातच हलके हसत होती, म्हणजे लाजत होती. माझ्याकडे बघणारही नाहीस? अगदी जवळून आवाज आला तसे तिने घाबरून त्याला पाहिले तर तो तिलाच बघत गालात खटाळ हसत होता. तिची नजर आपसूक झुकली.
तू कधीपासून मला बघून लाजायला शिकलीस? तिच्या हनुवटीला पकडून चेहरा वर करत अर्जुन बोलला. तशी तिची नजर त्याच्या नजरेला भिडली. त्याच्या डोळ्यात तेच खूप सारे प्रेम कदाचित नेहमीपेक्षाही जास्त दिसत होते. तिचे डोळे भरून आले. काय झाले? सॉरी, मी काही चुकीचे बोललो का? तिच्या डोळ्यातील पाणी बघून तो झटक्यात बाजूला झाला. गिल्टी वाटू लागली त्याला. तो घाई तर नाही ना करत आहे तिच्या जवळ जायला? मनात विचार चमकून गेला. चेहऱ्यावर टेन्शन साफ झळकत होते. त्याला तसे बघून अबोली लगेच त्याच्या मिठीत शिरली. सॉरी एजे, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला ना? मी तुम्हाला सोडून गेले नसते तर एवढं सगळं एकट्याने नसते सहन केले. मी नाही समजू शकले तुम्हाला, तुमच्या प्रेमाला. अबोली त्याच्या मिठीत रडतच बोलू लागली. तसे तो शॉक झाला. त्याने तर कधी तिला सांगितलेही नाही की तो प्रेम करतो तिच्यावर. मग तिला कसे कळले? तुला कसे कळले? तिला मिठीतून दूर करत तो गोंधळूनच बोलला. तसे ती गालात हसली. तुमच्या डोळ्यात दिसतं सगळं, पण ते समजून घ्यायला मी खूप वेळ लावला. अबोली तिचे डोळे पुसत गालात हसत बोलली. तसे त्याने लाजतच नजर चोरली. त्यावेळी तिला तो खूपच क्यूट भासला. कोणी एवढा लाजरा कसा असू शकतो? मनात विचार चमकून गेला तिच्या. ती त्याला बघतच मंद मंद हसू लागली. अबोली, मला तुला काही सांगायचे आहे. अर्जुन अचानक सिरियस टोनमध्ये बोलला. तसे ती काळजीने त्याला बघू लागली. काही प्रॉब्लेम आहे का? त्याच्याकडे बघत अबोली काळजीने विचारू लागली. अबू, माझ्याविषयी तुला खरं सांगायचे आहे. मी मी तुझा. अर्जुन पुढे काही बोलणारच की पिऊन दोघांसाठी कॉफी आणि स्नॅक्स घेऊन आला आणि त्याचे बोलणे अर्धवट राहिले. पण अबोलीला त्याच्या बोलण्याचा रोख कळला. तशी ती गालातच हसली. दोघे शांतपणे कॉफी घेऊ लागले. अर्जुन अबोलीला खरं काय ते सांगण्यासाठी शब्दाची जुळवाजुळव करत होता, तर अबोली त्याचे निरीक्षण करत होती. काही सांगणार होतात तुम्ही? कॉफी पिऊन झाले तसे अबोलीने विषय छेडले. अबोली, आपण लहान. डॉक्टर, इमर्जन्सी आहे. नर्स लगबगीने त्याच्या केबिनमध्ये येत बोलली आणि त्याचे बोलणे परत अर्ध्यावर राहिले. तो वैतागून तिला बघू लागला. जेव्हाही तो तिला त्याची ओळख सांगण्याचा प्रयत्न करायचा तेव्हाही असेच काही व्हायचे आणि त्याचे बोलणे अर्धवट राहायचे. सॉरी अबू, मला जावं लागेल. तिच्याकडे बघत अर्जुन छोटं तोंड करत बोलला. आता जा तुम्ही, बाकी आपण संध्याकाळी कॉन्टिन्यू करू. अबोली त्याच्याकडे बघत हसतच बोलली.
ओके, बाय, सांभाळून जा. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवून बोलला. तिने गालात हसत होकारात मान हलवले. एकवार तिला बघून हसतच तो बाहेर निघून गेला. तर अबोली त्याचा स्पर्श फील करत कितीतरी वेळ डोळे मिटून बसून राहिली. इमर्जन्सी आल्याने अर्जुनला घरी यायला रात्री बराच उशीर झाला. जवळपास रात्रीचे अकरा वाजले असावे. त्याने कार पार्क केली आणि अबोलीच्या ओढीने तो झपाझप पावले टाकत त्याच्या रूममध्ये आला. रूममध्ये लाईट ऑन होते, पण अबोली त्याला कुठे दिसली नाही. अबोली? त्याने बाथरूमच्या दरवाजावर नॉक करत आवाज दिले, पण आतून काही रिस्पॉन्स नाही. गॅलरीमध्येही जाऊन आला, पण ती तिथेही नव्हती. तेव्हाच त्याची नजर बेडवर ठेवलेल्या एका चीटवर पडली. टेरेसवर या. वाचून त्याचे बेचैन मन जरासे शांत झाले. तो तसाच आल्या पावली टेरेसवर जायला निघाला. कधी एकदा तिला बघतो असे झाले होते त्याचे. तो टेरेसवर पोहोचला, पण हे काय, सगळीकडे अंधार होता. अबोली? एक एक पाऊल पुढे टाकत त्याने घाबरून आवाज दिले. तशी एक डिम लाईट ऑन झाली. त्याची नजर त्या लाईटकडे गेली आणि तो शॉक होत एकटक तिकडे बघू लागला. डोळे भरून आले. तो तसाच हळूवार पावले टाकत त्या छोट्याशा लाईटजवळ उभा झाला. त्याच्या खाली टांगलेल्या ड्रॉइंगवर त्याची नजर टिकलेली. हळूहळू टेरेसवर एक एक लाईट सुरू झाले आणि त्या प्रत्येक लाईटाखाली असलेले ड्रॉइंग त्याच्या नजरेस पडले. तो प्रत्येक ड्रॉइंग जवळ जाऊन ते बघू लागला. त्याचे डोळे अविरत वाहू लागले. त्याचे आणि अबोलीचे लहानपणीचे चित्र होते ते. भोसलेवाड्यातील दोघांची गार्डनमधील पहिली भेट, दोघांची मस्ती, स्कूलमध्ये सोबत जाणारे, तिला पाठीवर उचलून आणणारा तो, तिच्यासाठी स्कूलमध्ये एका मुलासोबत केलेली फाईट, त्याच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेली ती, इथपासून ते गुंडांपासून तिला वाचवणारा, वेळोवेळी जगण्याचे नवे धडे शिकवणारा, आईस्क्रीम पार्लरमधील मस्ती आणि दोघांच्या लग्नातील काही पीक, जसे की त्याचा इथपर्यंतचा प्रवास तिने मांडला होता. अबू, अबू कुठे आहेस तू? प्लीज आणखी दूर राहू नकोस. अर्जुन टेरेसवर चौफेर नजर फिरवून तिला शोधू लागला. खूप बेचैन झालेला तो. आता आणखी दुरावा नको होता त्याला. तिनेही खूप सहन केले होते तर त्यानेही. अर्जुन? आवाज आला तसे त्याने वळून आवाजाच्या दिशेने पाहिले. ती उभी होती, त्याची अबोली. गोल्डन कलर रेड बॉर्डर असलेली साडी, रेड स्लीवलेस ब्लाऊज, शोल्डरपर्यंत मोकळे सिल्की केस, चेहऱ्यावर हलका मेकअप, रेड लिपस्टिक, स्टोनची टिकली, भांगेत लाल कुंकू, कानात मोठे झुमके, गळ्यात नाजूक मंगळसूत्र, हातात रेड गोल्डन मॅचिंग बांगड्या. खूप सुंदर दिसत होती ती. तो हळूवार पावले टाकत तिच्या जवळ जात क्षणाचाही विलंब न करता तिला मिठीत सामावून घेतले. तिनेही हसतच त्याच्या भोवती विळखा घालून मिठी घट्ट केली.
क्रमशः. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.